कुडकुडत्या थंडीमध्ये गरमागरम मस्त अशी वाफाळती मेथीची भाजी, बाजरीची भाकरी, आहा लज्जत ना. म्हणूनच तर मी आज वेगळ्या पद्धतीने आणि महत्त्वाचं म्हणजे जे मेथीप्रेमी आहे ना, जुन्या काळातील मेथीची जी ओरिजिनल चव होती ती मिस करतायत, अशा व्यक्तींकरिता खास कमीत कमी तेल किंवा कमीत कमी साहित्यांमध्ये मस्त अशी हटीव भाजी कशी करायची हेच दाखवणार आहे. जर तुम्ही सुद्धा चुलीवरील गरमागरम जेवण मिस करत असाल तर आजचा हा अनुभव नक्कीच फर्स्ट क्लास असणार आहे, कारण ही बनवायला सोपी, झटपट तयार होणारी मेथीची भाजी लागतेच तेवढी भारी. नमस्कार, मी तेजश्री खाद्यप्रेमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते.
चला तर मग लगेचच आई आजीच्या काळातील बनवल्या जाणाऱ्या मेथीच्या गरगट्टा पारंपरिक भाजीच्या रेसिपीला सुरुवात करूया.
ही भाजी बनवण्याकरिता मी या ठिकाणी एक जुडी मेथी व्यवस्थित अशी निवडून घेतली आहे. या पानांसोबतच जेवढ्या काही कोवळ्या कोवळ्या काड्या होत्या त्या देखील घेतल्या, कारण या काड्यांमध्येच खरा तर अर्क असतो आणि चवही असते. मेथीची भाजी घेताना अतिच प्रमाणात कोवळी नाही किंवा अतिच प्रमाणात जास्त निबरही नाही अशा स्वरूपाची घ्यायची. जर या पानांच्या साईडला लाल कडा असतील, लाल किनारी असतील तर ती भाजी अतिशय बेस्ट असते. मला नाही मिळाली म्हणून मी अशीच घेतली आहे. आता ही आपण पहिले स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घेऊयात, कारण यामध्ये ना बऱ्याचदा माती असते. काही वेळेला यावर औषध फवारणी देखील केलेली असते, त्यामुळे अगदी 1-2 मिनिट पाण्यामध्ये ही अशीच भिजवून ठेवली तरी देखील चालणार आहे. आता हे संपूर्ण खराब पाणी काढून टाकते आणि भाजी छान अशी निथळून घेते. आता ही आपण शक्य तेवढी बारीक चिरून घेऊयात, जेणेकरून हटण्याकरिता सोपं पडेल, भाजी छान अशी लवकर जीव मिळून येईल. तुम्ही जर भाजी निवडतानाच अगदी छोटे छोटेसे तुकडे केले असतील तर चिरण्याची देखील अजिबात गरज पडणार नाहीये आणि देठ देखील कोवळे असतील तर ती भाजी पटकन हटली जाईल, पटकन व्यवस्थित अशी मॅश केली जाईल. तर बघा, या भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्याची माझं काही तसं नियोजन नव्हतं, त्यामुळे मी जरा मोठ्या मोठ्या देठांचीच निवडून घेतलेली होती, त्यामुळे मला ही कृती करावी लागली आहे. ही मी व्यवस्थित अशी बारीक चिरून घेतली. आता आपण ही शिजायला टाकूयात. तर डायरेक्ट शिजायला टाकलं तरी देखील चालेल किंवा तुम्हाला जर फोडणी देऊन शिजत घालायची असेल तर तसंही चालेल. यासोबत मी थोडीशी मठाची डाळ घालणार आहे. ही मी 5-7 मिनिटांपूर्वी जर अशा पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, कारण ही डाळ ना थोडीशी साईजने बारीक असते ना, तर पटकन भिजली जाते. जर जास्त अगोदर भिजत घातली असती तर भाजी मॅश करताना ती देखील व्यवस्थित अशी मॅश झाली असती आणि मला ते नको होतं, थोडेसे डाळीचे मोठे मोठे कण हवे होते म्हणून. आता आणखी जर असं कपभर पाणी यामध्ये घातलं, झाकण ठेवून आता भाजी शिजवून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम कमीच ठेवा. आणि हो, आणखी एक म्हणजे जर तुम्हाला कडू भाजी आवडत नसेल तर झाकण नाही ठेवलं तरी देखील चालणार आहे. आता आपण वाटणाची तयारी करतोय. त्यासाठी एक छोटी वाटी कच्चे शेंगदाणे घेतलेत, भाजून घेतले तरीही चालेल. आवडीनुसार किंवा 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे आणि 7 ते 8 लसूण पाकळ्या घ्यायच्या.
घेतलेलं संपूर्ण साहित्य एका मिक्सरच्या भांड्यात घेऊयात. आता अगदी थोडंसं साधारणतः पाव कप पाणी घालायचं आणि हे जाडसर दळून घ्यायचं. पाणी नाही घातलं तरी देखील चालणार आहे, कारण आपल्याला हे जाडसरच दळून घ्यायचंय, म्हणजे शेंगदाणे थोडेसे जाडसरच हवे, त्यामुळे हे मी मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घेते. तुमच्या मिक्सरला हा ऑप्शन नसेल तर मिक्सर चालू बंद करत दळा, म्हणजे मग हे थोडंसं व्यवस्थित असं जाडसर म्हणजेच पाट्यावर दळल्यासारखंच दळलं जाईल. तर बघा साधारणतः हे इतपत जाडसर हवं आहे, कारण यातील जे शेंगदाणे आहेत ना ते भाजीमध्ये खाताना अप्रतिम चव देतात. एवढ्या वेळामध्ये आपली भाजी बऱ्यापैकी वाफळली गेली आहे. ती मी पुन्हा एकदा जराशी हलवून देते, कारण ही मी मगाशी मिक्स करून दिली नव्हती, कारण मला ही मठाची डाळ जास्त प्रमाणात शिजू द्यायची नव्हती त्यामुळे. आता ही मी व्यवस्थित मिक्स करून दिली. पुन्हा एकदा जरा वेळ वाफ काढून घेते, त्यामुळे यावर झाकण ठेवलं. आता पुन्हा एकदा काही वेळानंतर झाकण खोलून बघतीये तर बघा आपली या ठिकाणी भाजी अगदी व्यवस्थित अशी मौसूद शिजली गेली आहे. अगदी यामध्ये जरासं पाणी शिल्लक राहिलंय. तुम्ही ही भाजी व्यवस्थित शिजली की नाही ते या पद्धतीने देखील चेक करू शकता. यातील एखादं भाजीचं देठ घ्यायचंय, मस्त असं दाबून बघायचं, मौसूद दबलं गेलं की समजायचं हे व्यवस्थित शिजलं गेलंय, कारण या भाजीचे पानं पटकन शिजतात, देठ शिजायला थोडासा वेळ लागतो. आता लगेचच गॅस बंद करूयात. भाजी खाली उतरवून घेतली आहे. आता ही भाजी गरम गरम असतानाच आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. ही व्यवस्थित मॅश व्हावी याकरिता यामधील जेवढं काही एक्स्ट्राचं पाणी होतं ना ते मी काढून टाकलं. यामध्ये भरपूर सारे जीवनसत्व असल्यामुळे हे पाणी फेकून द्यायचं नाहीये, त्यामुळे मी हे वाटणामध्येच घातलं. आता 2 चमचे बाजरीचं पीठ घेतलंय. बाजरीच्या पिठाऐवजी तुम्ही बेसन पीठ वापरलं तरी देखील चालणार आहे, पण बाजरीच्या पिठामुळे भाजीला टेस्ट अप्रतिम येते, छान असा खमंगपणा येतो आणि बाजरीचं पीठ घातल्यामुळे भाजी देखील जीव मिळून येते आणि पटकन व्यवस्थित मॅश केली जाते. आता ही आपण चमच्याच्याच मदतीने घोटून घेऊयात. तुमच्याकडे जर मॅशर असेल त्याचा वापर केला तरी देखील चालणार आहे. भाजी आपली छान अशी घोटून झाली आहे. आता लगेचच यामध्ये हे वाटण घालायचंय. मला या वाटणामधील जे शेंगदाणे आहे त्यातील कच्चेपणा तो भाजीमध्ये शिजल्यानंतर छान असा उकडल्यासारखा फ्लेवर येतो ना तो आवडतो, त्यामुळे मी कच्चे शेंगदाणे वापरले होते. तुम्ही भाजलेले शेंगदाणे वापरले तरी देखील चालणार आहे. सेम मिक्सरच्या भांड्यात गरजेनुसार आणखी थोडंसं पाणी घेतलं, साधारणतः 1.5 ग्लास, ते या भाजीमध्येच घातलंय आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते. या ठिकाणी तुम्ही कोमट पाण्याचा वापर केला तरी देखील चालेल किंवा थंडच पाणी वापरलं तरी देखील चालेल. तर बघा साधारणतः या स्वरूपाची कन्सिस्टन्सी ठेवली आहे. आता ही कढई आपण पुन्हा एकदा गॅसवर ठेवूयात. चवीनुसार मीठ घालायचे, कारण मीठ अजूनपर्यंत आपण घातलेलंच नव्हतं. हे मीठ व्यवस्थित असं मिक्स होण्याकरिता पुन्हा एकदा भाजी छान हलवून देते. आणि आता आपण ही पुन्हा एकदा शिजवून घेणार आहोत, कारण यामध्ये आपण पाणी किंवा वाटण घाटण घातलंय, पीठ घातलंय, ते व्यवस्थित शिजलं जावं याकरिता.
तर बघा, एकदम कमी गॅसवर साधारणतः 8 ते 10 मिनिटाकरिता जराही झाकण न ठेवता अगदी गदगद उकळेपर्यंत मी ही भाजी छान अशी शिजवून घेतली आहे. तुम्ही जर डाएट करत असाल, तुम्हाला जराही तेल वापरायचं नसेल तर ही भाजी अशीच सर्व करू शकता. पण मला थोडासा चटपटीतपणा हवा याकरिता मी 2 चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलं. यामध्ये थोडेसे जिरे आणि 7 ते 8 ठेचून घेतलेल्या लसूण पाकळ्या घातल्या. या पाकळ्या छान अशा हलक्याशा लालसर रंगावर तळल्या गेल्या की लगेचच गरमागरम ही फोडणी या भाजीवर घालायची. हा हा, एकदम मस्त जबरदस्त सुगंध येतो. पटकन यावर झाकण ठेवायचं, गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि फक्त 3 मिनिटाची वाफ काढून घ्यायची. आता ही भाजी शिजेपर्यंत मी पटकन गरमागरम भाकरी देखील टाकून घेते. मस्त अशी बाजरीची किंवा ज्वारीची भाकरी करायची, शक्यतो थंडी आहे तर बाजरीचीच भाकरी खा, कारण गरमागरम खरपूस भाजलेली भाकरी ना या भाजीसोबत अप्रतिम लागते. मस्त अशी गुबगुबीत टमटमीत फुललेली भाकरी आणि ही हटून केलेली मेथीची भाजी माझी आई म्हणजेच मम्मी नेहमी करायची. आमच्या घराच्या पाठीमागे एक छोटीशी चूल मांडलेली होती. हिवाळ्याच्या दिवसांमध्ये ती चूल पेटवली रे पेटवली, आम्हाला हीच भाजी जास्त आवडायची, त्यामुळे मम्मी नेहमी करायची. घराच्या पाठीमागे जो ओटा होता त्या ओट्यावर हलकंसं कोवळं ऊन यायचं. त्या कोवळ्या उन्हामध्ये आम्ही ही बाजरीची भाकरी मस्त अशी चुरून भाजीसोबत खायचो. अशीच काहीशी जर आठवण तुमच्याही बाबतीत असेल तर मला कमेंट्स करून जरूर कळवा. ही भाजी केल्यानंतर मला नक्कीच ती आठवण झाली आहे म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केली. आपली या ठिकाणी गरमागरम मेथीची हटीव भाजी तयार झाली आहे. याला तुम्ही मेथीचा गरगट्टा देखील म्हणू शकता. जसा आपण पालकाचा गरगट्टा बनवतो अगदी सेम पद्धतीने ही देखील भाजी आहे. चवीला मस्त लागते, त्यामुळे तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करून बघा. एवढी एक छोटीशी रिक्वेस्ट. सोबत जर हिरव्या मिरचीचा ठेचा असेल किंवा असाच एखादा कांदा जरी फोडून घेतला तरी देखील चालणार आहे. यामुळे जेवणाची टेस्ट आणखीनच दुपटीने वाढेल. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.